नमस्कार, Kokani Thhat या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर आज आहे जागतिक वडापाव दिन आणि म्हणूनच आज आपण बघणार आहोत वडापाव कसा करायचा. तर हा वडापाव जो आहे तो माझ्या ठिकाणी म्हणजे रत्नागिरीला कसा बनवतात त्याप्रमाणे मी दाखवते. चला तर मग पाहूया साहित्य आणि कृती. तर या ठिकाणी वडापाव फक्त मराठीच लोकं बघतील असं नाही, म्हणून मी इथे इंग्लिशमध्ये सबटायटल्स आणि दिलेली आहेत, तर ती देखील तुम्ही चेक करा. आता आपण कृतीकडे वळूया. तर त्यासाठी जे आलं, लसूण आणि मिरची घेतली त्याची आपण एक भरड काढून घेऊयात. तर मिक्सरमध्ये, पाट्यावर किंवा खलबत्त्यामध्ये सुद्धा तुम्ही याची भरड काढू शकता. आणि फक्त लक्षात ठेवायची एक गोष्ट म्हणजे याची आपल्याला पूर्ण पेस्ट नाही करायची आहे, थोडं जाडसर ठेवायचं आहे हे मिश्रण. तुम्हाला जर आवडत असेल तर या ठिकाणी तुम्ही कोथिंबीरसुद्धा घालू शकता. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी मी अशा प्रकारे आलं लसूण जी आहे त्याची भरड काढून घेतलेली आहे. आता एका ठिकाणी पॅन गरम व्हायला ठेवायचं आहे आणि त्यात 2 ते 3 टेबलस्पून तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये एक छोटा चमचा मोहरी तडतडू द्यायची आहे. तर मोहरी व्यवस्थित तडतडू द्यायची. तुम्हाला जर आवडत असेल तर या ठिकाणी तुम्ही थोडं जिरं देखील घालू शकता. मोहरी तडतडली की त्यामध्ये एक 10 ते 12 कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची. तर कढीपत्त्यामुळे ना वडाला खूप चांगली चव येते. तर कढीपत्तासुद्धा व्यवस्थित परतून झाला की एक 3 ते 4 टेबलस्पून आपण जी आलं लसूणची पेस्ट केली ती घालून घ्यायची आहे आणि ती एक अर्धा एक मिनिट व्यवस्थित परतून घ्यायची तेलामध्ये, म्हणजे काही कच्चटपणा असेल त्या ह्याचा आल्याचा किंवा लसणीचा तो निघून जातो आणि त्याची चव अजून चांगली होते. ही पेस्ट परतून झाली की त्यामध्ये अर्धा ते पाऊण चमचा हळद घालून घ्यायची आहे आणि हळदीचा कच्चेपणा जाईपर्यंत एक अर्धा मिनिट परत आपल्याला ही पेस्ट परतून घ्यायची. त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. तर काही लोकं या ठिकाणी साखरसुद्धा घालतात चिमूटभर चव बॅलन्स करण्यासाठी. मला पर्सनली नाही आवडत, तुम्हाला जर आवडत असेल तर थोडी साखर देखील तुम्ही घालू शकता. हे मिश्रण व्यवस्थित परतून झालं की त्यामध्ये मी इथे उकडलेले बटाटे आहेत ते घालून घेते. तर इथे अर्धा किलो बटाटे मी घेतलेले आहेत आणि त्यासाठीचं जे हे प्रमाण मी सांगितलं आहे ते अगदी परफेक्ट आहे. अगदी तिखटपणाला सुद्धा अगदी व्यवस्थित होते. आलं लसूण पेस्ट किंवा जो आहे त्याचा राकटपणासुद्धा येत नाही, बॅलन्स्ड प्रॉपरली होतं. त्याच्यामुळे ह्या रेसिपीने एकदा वडे तुम्ही नक्की करा. तर इथे व्यवस्थित परतून घ्यायची. ती जी पेस्ट आपण केली ती पूर्ण बटाट्याला लागेल अशा रीतीने परतून घ्यायची आणि नंतर त्याच्यामध्ये थंड झाल्यावर थोडी हिरवीगार कोथिंबीर मूठभर घालून घ्यायची. कोथिंबीर घालताना कंजूसपणा नको, याच्यामुळे याला चव खूप छान येते. व्यवस्थित एकत्रित करून घ्यायचं आणि मिरचीचं प्रमाण जे मगाशी मी सांगितले ते तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा, कारण काही लोकांना अति झणझणीत वडापाव आवडतो, त्याच्यासाठी म्हणून मिरचीचं प्रमाण जे आहे ते तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे याचे मी छोटे वड्यासाठी जे गोळे आहेत ते करून घेते.
आधीच गोळे करून घेतले की नंतर तळायला देखील सोपं पडतं. आणि अजून एक सांगायची गोष्ट म्हणजे जे आपण आलं घातलं आहे ते आलं ना शक्यतो सांगितलेल्या प्रमाणातच घाला. आल्यामुळे विचित्र राकटपणा येतो वड्यांना, त्याच्यामुळे अगदी सांगितले त्याप्रमाणे आल्याचं प्रमाण ठेवा. आता आपण वड्याच्या बाहेरच्या आवरणासाठी जे मिश्रण लागणार आहे ते करून घेऊयात. तर त्यासाठी मी इथे बेसन घेतलं आहे 2 कप आणि त्यामध्ये आपण आपल्या चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तर हे बेसन नॉर्मल घेतलं आहे, भाजलेलं वगैरे नाही आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही हळद किंवा मसाला घालू शकता, मी यातलं काही घालत नाही. आणि हळूहळू करत पाणी घालत मिक्स करून घ्यायचं आहे मिश्रण. हे मिश्रण अतिशय पातळ वगैरे करायचं नाही आहे, घट्टच असलं पाहिजे. तर ते घट्ट आहे कितपत योग्य आहे कसं कळायचं, तर या मिश्रणामध्ये तयार झाल्यानंतर एखादा चमचा बुडवला आणि त्याच्यावर बोट फिरवलं की ती जी बोट फिरवलेली रेष आहे ना ती तशीच राहते, दोन्ही साईडचं मिश्रण परत मिक्स होत नाही. इतपत हे घट्ट हवं. आता वडे करताना हे मिश्रण झालं एक 15 मिनटं बाजूला ठेवून द्यायचं, म्हणजे व्यवस्थित एकजीव होतं. त्या मिश्रणामध्ये गरम तेल घालून घ्यायचं. त्याच्यामुळे काय होतं की वड्याचा जो कुरकुरीतपणा आहे तो व्यवस्थित बराच वेळ राहतो. काही लोकं बेसनमध्ये थोडं तांदळाचं पीठ पण टाकतात, त्याच्यामुळे कुरकुरीतपणा येतो म्हणून. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तांदळाचं पीठ देखील घालू शकता आणि सोडा देखील घालू शकता, पण मी इथे घरीच करते त्याच्यामुळे सोडा नाही घालत आहे. आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे जे आपण वड्याचे गोळे करून घेतले ते गोळे त्या बेसनच्या मिश्रणामध्ये घोळवून घ्यायचे व्यवस्थित आणि गरम तेलामध्येच सोडायचे आणि अगदी मंद गॅसवरती गोल्डन ब्राऊन असे आणि क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे मंद गॅसवरतीच. गॅस मोठा ठेवला तर वरचं जे आवरण आहे ते लवकर गडद होतं आणि आतून कच्चं राहतं, त्याच्यामुळे मंद गॅसवरतीच तळून घ्यायचे आहेत. आणि हीच प्रोसिजर जी आहे ती बाकीच्या बॅचेस ज्या आहेत त्याच्यासाठी आपण करून घ्यायची. वडापावबरोबर मुख्यतः लसणाची चटणीच खूप छान लागते आणि तळलेली मिरची. पण तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही पुदिन्याची चटणी किंवा खोबऱ्याची चटणीसुद्धा म्हणजे करू शकता. आणि दह्याबरोबरसुद्धा हे चांगले लागतात. त्याच्यासाठी दही फेटून घ्यायचं थोडंसं आणि त्याच्यामध्ये थोडंसं आलं किसून घालायचं. आलं आणि मिरचीचे बारीक तुकडे किंवा यांची पेस्ट देखील करून चालेल. थोडी कोथिंबीर, साखर आणि मीठ याच्याबरोबर वडे खरंच खूप छान लागतात. एकदा हे कॉम्बिनेशन पण ट्राय करून बघा. पण हे नुसते वडे असतील तर वडापावबरोबर लसणीची चटणीच मस्ट, म्हणजे बाकी काही नसेल तरी चालेल. आणि तळलेली मिरची हा ती पण राहिलीच. तर तुम्ही बघू शकता अशाच प्रकारे वडे मस्तपैकी आपण तळून घेतोय. तर ही जी रेसिपी आहे ती रत्नागिरी किंवा बऱ्यापैकी कोकणातल्या जे भाग आहेत तिथेही केली जाते. आंबाघाटाच्या पुढच्या साईडला वडापाव जरा वेगळ्या पद्धतीने केले जातात, त्यामुळे तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की करून पहा.
तुम्हाला नक्की आवडेल. आणि वडापाव हे खाद्यच असं आहे की सगळ्यांना तसंही खूप आवडतं. रोज खाल्लं तरी कंटाळा येणार नाही असा एक पदार्थ आहे. तर अशा प्रकारे आपले वडापाव तयार आहेत. तुम्ही देखील नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या Kokani Thhat या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि हो, जागतिक वडापाव दिनाच्या शुभेच्छा.